आपण सगळेच एका घरात जेवतो, पण रस्त्यावर राहणाऱ्या या लोकांचं घर कुठे आहे? त्यांचं जेवण कुठे आहे? आपल्यासाठी जेवण ही रोजची सवय आहे, पण त्यांच्या दृष्टीने तो एक स्वप्नासारखा दिवस असतो. आपण जे सहज मिळवतो, त्यांच्यासाठी ते जगण्याचा प्रश्न आहे. गुरुवारी जेव्हा आपण सगळे मिळून अन्नदान करतो, तेव्हा फक्त भूक नाही भागवत, तर त्या हसण्यातून आपण प्रेम, आशा आणि आयुष्य वाटत असतो. एक ताट अन्न तुमच्यासाठी छोटा खर्च, पण त्यांच्या दृष्टीने संपूर्ण जग. मग आज तुम्ही दान कराल का? चला, गुरुवारचं अन्नदान आपल्या हातून, आपल्या प्रेमातून.
जय जय श्री स्वामी समर्थ.